राज्याची अर्थव्यवस्था 3 ट्रिलियन करण्याच्या गमजा मारणाऱ्या राज्यातील सत्ताधाऱ्यांना विविध आघाड्यांवर अपयश येत आहे. ते झाकण्याचा प्रयत्न हे सरकार करत असताना मुंबई आणि ठाणे या दोन्ही महानगरांसह राज्यातील छोट्या मोठ्या रस्त्यांची खड्ड्यांनी पार चाळण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. रस्त्यावरून चालताना आपण चंद्रावर तर नाही ना असे अनेक नागरिकांना वाटते, पण त्याचे कोणाला सोयर सुतक नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे ठाण्यात राहतात. त्या ठाण्यातील रस्त्यांवरून शिंदे यांची महागडी गाडी जाते, त्यामुळे त्यांना खड्ड्याचे गचके बसत नाहीत. पण या खड्डेमय रस्त्यांनी ठाणेकरांचे कंबरडे मात्र मोडले आहे. पाऊस आणि डांबर यांचे विळा भोपळ्याचे नाते. पाऊस सुरू झाल्यावर रस्त्यावर खड्डे हे समीकरण नवे नाही. डांबरी रस्त्यामुळे पावसाळ्यात रस्त्यावर होणारे खड्डे हा टीकेचा विषय झाल्यावर मुंबई आणि ठाण्यातील अनेक रस्ते आजच्या घडीला सिमेंट कॉन्क्रीटचे तयार करण्यात आले आहेत. यासाठी दरवर्षी कोट्यावधी रुपयांचे टेंडर काढले जाते, पण सत्ताधाऱ्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांनी ही कामं वर्षानुवर्ष मिळतात. ठाणे मुंबईत अधिकारी राजकारणी यांना लक्ष्मी दर्शन केल्याशिवाय बिले निघत नाहीत. ठाण्यात तर 40% रक्कम ठेकेदार मंडळी, अधिकारी आणि काही वजनदार मंडळींना देत असल्याचे त्यांच्याकडून चांगल्या दर्जाच्या रस्त्यांची अपेक्षा काय ठेवायची असा सवाल दक्ष नागरिक करत आहेत. आता गणेशोत्सव येण्यापूर्वी रस्ते डागडुजी, नवे रस्ते बनवण्यासाठी महापालिका टेंडर काढणार, पुन्हा तेच ठेकेदार या रस्त्यांची कामे करणार, कालांतराने पुन्हा रस्त्यांवर खड्डे पडणार. हे ठाणे आणि मुंबईकर यांच्यासाठी राज्यातील जनतेला नवे नाही. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री झाल्यावर घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत मुंबईमधील रस्ते दुरुस्तीसाठी ग्लोबल टेंडर काढून रस्ते कॉन्क्रीटचे केले जातील असे आश्वासन दिले होते. निवडणुका काळात लाडक्या बहिणींना पैसे पुरवताना त्यांना ठाणे, मुंबई आणि राज्यातील रस्त्यांच्या दुरावस्थेचा विसर पडला असावा. असो, मुंबई, ठाणे आणि अन्य जिल्ह्यातील रस्ते सध्या खड्डेमय झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी राजकारण जरासे बाजूला ठेवून राज्यातील रस्त्यांच्या दुरावस्थेकडे लक्ष द्यावे, अन्यथा आगामी महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत हा मुद्दाही सरकारला त्रासदायक होऊ शकतो असा सूर आता नागरिकांकडून उमटू लागला आहे.
प्रवास असतो, अपघात होतो, काय सांगाल?
खूप त्रास होतो. आम्ही कंटाळलो अक्षरशः गोष्टींना. असं झालंय की ह्यांच्यामुळे आम्हाला आमच्या अंगाला त्रास व्हायला लागला या खड्ड्यांमुळे. हे खड्डे पहिले रस्ते बनवतात, नंतर जे खड्डे होतात, खड्डे झाले की असे रोड बनवतात की त्यावरनं आमची गाडी वर उडते हवेत, रस्त्यावर हवेत चालते. एका खड्ड्यामुळे ह्यांचे खड्डे असे आहेत की रस्त्यापेक्षा ह्यांचे खड्डे खड्डे भरणी वर आलेले आहेत. त्यामुळे आमच्या गाडीचं खूप नुकसान होतं. असं आम्ही एक टाइमला प्रेग्नंट लेडीला गाडीत बसवत नाही, का तर काही नुकसान होईल आमच्या होईल, त्यामुळे आम्ही गाडीत बसवायचं बंद करतो. का तर नुकसान झालं तर आमच्यावर येणार त्या गोष्टी. ह्या लोकांना समजत नाही किती किती बोलावं. हा, ह्या गोष्टी ह्यांना बोलल्या तर तुम्ही बोलता तुम्ही असंच करता तसंच करता. परत लोक टोल तर एवढे घेतात, टोलचे ते एवढी ट्रॅफिक होते, खूप ट्रॅफिक होते. माजीवाड्याचा ब्रिज चढला तर तिथे 2-2 फुटाचे खड्डे आहेत. त्यामुळे टायर पंक्चर होतात. आमचं काय होतं काय होतं आम्ही कोणाला सांगू शकत नाही या गोष्टी. लोक आमच्या गोष्टी नाही ऐकून घेत. लोकांना असं वाटतं आम्ही पागल आहे, आम्ही एका रिक्षा जातो, हे गरीब आहे. जोपर्यंत ह्या लोकांना चांगला कोण बोलत नाही त्या पण ह्या समजत नाही या गोष्टीचं.
त्रास होतो.
खड्ड्यांचा तर दररोजच त्रास होतो. दररोज सकाळी ऑफिसला जाताना येताना खड्ड्यांमुळे त्रास होतो, कमरेला प्रॉब्लेम होतो. काय करणार, मुंबईला समजायला पाहिजे.
बाईक स्लिप होते का कधी अपघात होतात मोठ्या प्रमाणात?
होतात ना, बाईक स्लिप होतात. अपघात आता मागच्या आठवड्यात माझ्या मित्राचा अपघात झालेला आहे बाईक स्लिप होऊन.
काय मागणी असेल?
लवकरात लवकर खड्डे भरावे. पावसाच्या आधी नाही, हे वर्षभर तरी काम अगोदर झालं. पाऊस आल्यावर जागे होऊन काय मतलब नाही त्या गोष्टीला. पावसाच्या आधीच हे काम झालं पाहिजे.
सांगा.
एवढंच सांगणार की पाऊस जास्त पडतो तेव्हा पाणी साठतं खड्ड्यामध्ये. तर खड्डा आहे ते माहित पण गाडी एवढी खड्ड्यात पडली की आम्हाला त्रास खूप होतो, कमर खचकते आणि परत गाडीचा मेंटेनन्स वाढतो आमच्या. आणि परत एवढा त्रास होतो की खड्डे खड्डे जागोजागो आहेत. पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कुठे पण गेलो सरळ तरी पण खड्डे खड्डेच आहेत आम्हाला. अजून सरकारने अजून ते लक्ष घालत पण नाही आणि बघत पण नाही इकडे. हा, आणि बाईकवाले पण बिचारे जाता येता आता त्यांना पण खड्ड्यात पडलेले दिसतात.
काय मागणी असेल?
मान्य एवढंच की चांगले रस्ते करावे सरकारने.
बर.
अजून काय, रिक्षावाला बिचारा सारखा आपला चिखलामध्ये उडतोय, पाणी दोन्ही साईडनं उडतंय पाणी अंगावर. एवढंच सांगतो सर.
बघा कसं आहे साहेब की खड्ड्यांचा त्रास भरपूर प्रमाणात खड्ड्यांचा त्रास आहे. आता आम्ही रिक्षावाले आहेत, आमच्या रिक्षामध्ये भरपूर लोक बसत आहेत, तर त्या प्रत्येक लोकांची हेच बोंबाबोंब, हीच ओरड आहे की हे खड्डे मुक्त झालं पाहिजे, पण तो कधीच होत नाहीये. प्रत्येक वेळी पावसाच्या वेळी हे लोक सांगत असतात आणि काही काम करत नाहीये आणि निकृष्ट दर्जाचा अक्षरशः माल वापरला जातो आणि जवळजवळ वर्षातून नाही म्हटलं तरी वर्षातून 10-12 वेळा ही कामं केली जातात. काय फायदा आहे त्याचा? मग त्याच जर तसंच काय असेल तर एकच वेळी काहीतरी चांगल्या प्रकारे खर्च केला पाहिजे असं म्हणणं आहे. आणि लोकांना जो काय त्रास होतो आहे तो लोकांचा त्रास कमीत कमी व्हावा. आता मी स्वतः स्पॉन्डिलिसने आजारी आहे, माझं वय 51-52 आहे. अशी आमचे किती रिक्षावाले आहेत किंवा किती इतर गाडीवाले असतील. दुसरी गोष्ट, गाड्यांचा या खड्ड्या खुड्ड्यांमुळे मेंटेनन्स निघतो. हा मेंटेनन्स कोणी भरायचा? आम्ही तर सरकारला सगळे टॅक्स भरत असतो, मग आमची काळजी कोण घेणार? सरकार नाही घेणार तर कोण घेणार? बस एवढंच सांगायचं होतं. आणि सरकार जो काय आता जे सरकार आहे त्यांनी याच्यावर चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे, हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. अपेक्षा करणं वास्तविक चुकीचंच आहे, पण ठीक आहे, तरी पण झालं पाहिजे असं एक आमचं म्हणणं आहे.